टन टन टन.
शाळा सुटली हम्म, हम्म, हम्म.
शाळा सुटली हम्म हम्म हम्म.
शाळा सुटली हम्म, हम्म, हम्म.
शाळा सुटली हम्म हम्म हम्म.
दप्तर पाठीवर घ्यायचं,
दप्तर पाठीवर घ्यायचं,
रस्त्याच्या कडानी चालायचं बाबा, रस्त्याच्या कडानी चालायचं.
रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं,
अन रस्त्याच्या कडानी चालायचं बाबा, रस्त्याच्या कडानी चालायचं.
रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
Ding dong ding dong ding dong डिंगाक.
Ding dong ding dong ding dong डिंगाक,
Ding dong ding dong ding dong डिंगाक.
ding dong ding dong ding dong डिंगाक.
इकडून गाडी तिकडून गाडी मध्येच रिक्षा येते.
इकडून गाडी तिकडून गाडी मध्येच रिक्षा येते.
अहो इकडून गाडी तिकडून गाडी मध्येच रिक्षा येते.
इकडून गाडी तिकडून गाडी मध्येच रिक्षा येते.
रिक्षे मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जाते.
रिक्षा मागून सायकल स्कूटर धक्का मारून देते.
रिक्षे मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जाते.
धक्का मारून
या धक्क्यानं आम्हा मुलांचं काहीतरी फ्रॅक्चर व्हायचं.
याने आम्हा मुलांचं काहीतरी फ्रॅक्चर व्हायचं.
या धक्क्यानं आम्हा मुलांचं काहीतरी फ्रॅक्चर व्हायचं.
या धक्क्याने आम्हा मुलांचं काहीतरी फ्रॅक्चर व्हायचं.
अन रस्त्याच्या कडानी चालायचं बाबा, रस्त्याच्या कडानी चालायचं.
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं,
अहो रस्त्याच्या कडानी चालायचं बाबा, रस्त्याच्या कडानी चालायचं.
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं.
Ding dong ding dong ding dong डिंगाक.
Ding dong ding dong ding dong डिंगाक,
Ding dong ding dong ding dong डिंगाक.
ding dong ding dong ding dong डिंगाक.
कुणी कुणाशी भांडायचं नाही, कुणी कुणाला ढकलायचं नाही.
कुणी कुणी कुणाशी भांडायचं नाही, कुणी कुणाला ढकलायचं नाही.
कुणी कुणाशी भांडायचं नाही, कुणी कुणाला ढकलायचं नाही.
कुणी कुणाशी भांडायचं नाही, कुणी कुणाला ढकलायचं नाही.
हसत खेळत गप्पा मारत दररोज शाळेला यायचं.
हसत खेळत गप्पा मारत दररोज शाळेला यायचं.
अहो हसत खेळत गप्पा मारत दररोज शाळेला यायचं.
हसत खेळत गप्पा मारत दररोज शाळेला यायचं.
रस्त्याच्या कडानी चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं.
अहो रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं.
Ding dong ding dong ding dong ding
Ding dong ding dong ding dong डिंगाक.
ding dong ding dong ding dong ding.
Ding dong ding dong ding dong डिंगाक.